विधान परिषद निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर अलिबागचे आमदार दळवी हे चिखलात लोळलेत. शेकापच्या जयंत पाटलांच्या पराभवानंतर जल्लोष केला गेलाय. आमदार महेंद्र दळवी यांनी जल्लोष केलाय. शिवसेना आमदार महेंद्र दळवींकडून आनंद व्यक्त करण्यात आलाय. तर चिखलात लोळत त्यांनी हा आनंद व्यक्त केलाय. जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि महेंद्र दळवी यांनी निवडणुकीआधीच, निकालाआधीच जयंत पाटील यांचा पराभव होईल असं भाकीत केलं होतं. त्यानंतर त्यांनी चिखलात लोळून आनंद व्यक्त केलाय. हे दृश्य आपण पाहतोय. अलिबागचे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी चिखलात लोळून आनंद व्यक्त केलाय. विधान परिषद निवडणुकीसाठी अकरा जागांसाठी निवडणूक पार पडली. या विधान परिषद निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर अलिबागचे आमदार शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी चिखलात लोळून आनंद व्यक्त केलाय.